नाशिक दंगल प्रकरणी गुन्हे दाखल. दोन्ही समुदायातील 200 जणांविरोधात गुन्हे दाखल. राहुल गांधींच्या मुंबईतील सभेबाबत प्रश्नचिन्ह. वाहतूक कोंडीचे कारण देत वाहतूक पोलिसांनी नाकारली परवानगी. राज्यातील 150 इच्छुकांचे जरांगेंकडे पत्र. संभाजीनगरच्या 9 मतदारसंघातून 12 जणांचे अर्ज. अंतरवालीत 29 ऑगस्टच्या बैठकीत होणार निर्णय. लोकांना भडकवणं सोपं असतं, दीपक केसरकरांचा जरांगेंना टोला. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा अमोल कोल्हेंच्या बालेकिल्ल्यात. जुन्नरमधील नारायण गावातून होणार यात्रेला सुरुवात. उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष. राज्यातल्या दंगली मविआ घडवतीये, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचा दावा. सावत्र कपटी भावांना योग्य जागा दाखवा. 2.5 वर्षात मविआनं महिलांना काय दिलं? मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर घणाघात. योजना बंद पडायला मविआकडून खोटे अर्ज. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल. आदित्य ठाकरेंचं वरळीमध्ये काही खरं नाही, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत संजय शिरसाट यांचं वक्तव्य.